तुम्हाला माहित आहे का, अहिल्यानगरमधील या ठिकाणी औरंग्याने तब्बल तीस दिवस संभाजी महाराजांना कैद करून ठेवलं होतं. नमस्कार, मी mahyaa, मी आलोय श्रीगोंदा येथील पेडगावामध्ये. धर्मवीरगड साक्षात छत्रपतींच्या रक्ताने पावन झालेला हा गड. हे रक्त होतं त्यागाचं, धर्मरक्षणाचं आणि संपूर्ण समर्पणाचं. इथे असलेल्या स्तंभाच्या ठिकाणी कवी कलश आणि शंभू महाराजांना ठेवण्यात आलं होतं. हा शौर्यस्तंभ आजही त्यांची साक्ष देत आहे. इतका अत्याचार झाला माझ्या राजावर, ना झुकले ना धर्म सोडला. इथला प्रत्येक वास्तू सांगत होता माझ्या राजाचे बलिदान. तब्बल चाळीस दिवस आपल्या राजावर अमानुषपणे अत्याचार करण्यात आला. गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे सरदेसाईंच्या वाड्यापासून कैद करून शंभू महाराजांना धर्मवीरगडावर आणण्यात आलं. तेराव्या शतकात यादवांच्या काळात हा किल्ला बांधण्यात आला आणि पुढे तो मराठा, निजामशाही व मोगलाच्या ताब्यात गेला. मोडेल पण वाकणार नाही आणि मरेल पण विकला जाणार नाही असे आपण म्हणतो, परंतु हे वाक्य खरं करून दाखवणाऱ्या शंभू राजांचं रूप बघितलेला हाच पेडगावचा किल्ला म्हणजे आता सध्याचा धर्मवीरगड. छत्रपती संभाजी राजांचे अत्यंत क्रूरपणे छळ केला गेला. ती जागा बघताच अर्थातच अंगावर शहारे येतात आणि डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. धर्मवीरगड हा केवळ एक किल्ला नसून मराठ्यांचा शौर्य आणि बलिदानाची साक्ष देणारा एक किल्ला आहे.